पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या घटनेप्रकरणी दत्ता गाडे या आरोपीला शिरूरमधून ताब्यात घेण्यात आलं. पुणे पोलिस आणि गुनाटच्या गावकऱ्यांनी मिळून केलेल्या सर्च ऑपरेशन नंतर दत्ता गाडे सत्तर तासांनंतर हाती लागला. यानंतर त्याला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयानं गाडेला पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान आरोपीच्या वकिलांनी सुनावणी दरम्यान गंभीर दावा केला, ज्यानुसार दोघांच्या सहमतीनं शारीरिक संबंध झाल्याचा दावा आरोपीच्या वकिलांनी केलाय. दत्ता गाडेचे वकील यांनी सुनावणी दरम्यान काय युक्तिवाद मांडला पाहूयात. पीडित तरुणी आणि आरोपी दत्तात्रय गाडे यांची ओळख एक महिन्यापूर्वी स्वारगेट बस डेपोमध्ये झालेली. दत्ता गाडेच्या म्हणण्यानुसार मी तिला कुठलीही बळजबरी केलेली नाही, ती स्वतःहून मला म्हटली तेव्हा आम्ही बसमध्ये गेलो. तरुणीने साडेसात हजार रुपये घेतले. त्या ठिकाणी त्या तरुणीचा एजंटही असल्याची माहिती गाडेने आपल्या वकिलांना दिली. त्यामुळे या प्रकरणात संपूर्ण कन्सेंट तरुणीचाच आहे. बलात्कार प्रकरणातील दत्ता गाडे याचा भाऊ राहुल गाडे हा त्याच्यासारखाच दिसतो. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलंय. दत्ता गाडेचा चेहरा टीव्हीवर दाखवला गेला. पोलिसांनी सोशल मीडिया ट्रायल केलं. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली, कुठलाही अत्याचार झाला नाही, दोघांमध्ये सहमतीने शारीरिक संबंध झाले असं आरोपीच्या वकिलांनी म्हटलं. दरम्यान कोर्टानं आरोपीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दरम्यान आरोपीचे फोन तपासले जातील. या प्रकरणात त्याचा इतर कोणी साथीदार आहे का हे देखील तपासले जाईल. तसेच त्या तरुणीचा एजंट कोण आहे याचाही शोध पुणे पोलिसांकडून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणात कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.